वडाळा सहकार नगरमधील भाडेकरूंना दिलासा, मालमत्ता कराची आकारणी रद्द करण्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे महापालिका आयुक्तांना आदेश. स्मार्ट सुनबाई या चित्रपटाचा टीझर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आला. मीरा भाईंदर महापालिकेने पशुगणनेत ठाणे जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आहे. डोंबिवलीत कामावरून काढल्याच्या रागातून चालकाने बस मालकाला चाकूने भोसकले. कसारातील डोंगरावर मौल्यवान झाडांची बेकायदेशीर कत्तल. नाशिकच्या बोटॅनिकल गार्डन धर्तीवर डोंबिवलीकरांसाठी उभारणार भव्य गार्डन. बुधवारी पंधरा ऑक्टोबर या दिवशी सकाळी नऊ वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत ठाण्यातील काही भागातील पाणीपुरवठा बंद असणार आहे. डोंबिवली नांदिवलीमध्ये पैशाच्या वादातून रिक्षा चालकावर जीवघेणा हल्ला. लाडकी बहीण योजनेतील ई केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा करण्यात आली असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. हिरानंदानी एस्टेट येथील विकासकाने इथल्या रहिवाशांना अनेक वर्ष टाउनशिपच्या नावाखाली नागरी सुविधांपासून वंचित ठेवले आहे, म्हणून हिरानंदानी विकासकावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा Salaam Thane.